Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहे ते तुम्ही बघणारच आहे. आज आहे महाशिवरात्र. महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मस्त आता देवपूजा वगैरे झालेली आहे. आता आम्ही चाललो आहे देवळात. ते माझी वाट बघतात दारातून. निघालो आहे. मी आहे, आरुष आहे, आरव आरुष मामाकडे आलेला, त्याला पण घेऊन चाललो आहे. आणि आता आम्ही चौघंजणं चाललो आहे देवळात. तर तुम्हाला पण दाखवते तिकडे, कारण आज खूप गर्दी पण असेल. तर आम्ही सकाळी लवकरच चाललो आहे. सकाळी लवकर उठलेली, घरातलं सगळं अर्धा अर्धे काम आटपलं आहे आणि आता आम्ही निघालो आहे देवळात जायला. फायनली देवपूजा झालेली आहे आता. आणि हा आहे आमच्या बाहेरचा व्ह्यू सकाळचा. मस्त असे चिमण्या, कावळे, वेगवेगळे पक्षी असे ओरडतात ना, खूप भारी वाटतं. फायनली आम्ही पोचलेलो आहोत. आता पुढे किती गर्दी आहे ती दिसते. इथून लांबूनच बघू शकता, खूप गर्दी आहे. आणि हा असा नीलकंठेश्वर कोटनाका, हा इकडे देऊळ आहे आणि हा इथे आहे तो रेल्वे स्टेशन आहे. एक्झॅक्ट त्याच्या बाजूलाच आहे हा देऊळ. आता पुढे दाखवते तुम्हाला किती गर्दी आहे ते. म्हणजे तो पण दिसेल. फायनली आता आम्ही पोचणार आहोत. तरी अजून बरीचशी लाईन आहे. इथे खिचडी पण वाटतात प्रसादाची. आणि स्टेशनच्या जवळ आहे, उरण स्टेशनच्या जवळ. पाठी बघाल तर ही एवढी पुन्हा लाईन आहे. तिथं फुलं काढून चला चला.